नमस्कार, मी प्रगती, प्रगतीज मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एक गुजराती स्टाईलची डिश. तर खांडवी तुम्ही ऐकलीच असेल, परंतु बनवायला फार डिफिकल्ट वाटते, त्यामुळे आपण बऱ्याच वेळा बनवत नाही. चला तर मग आज आपण ती कशी बनवायची ते बघूयात. तर खांडवी बनवण्यासाठी मी इथे या कपाच्या मापाने एक कप बेसन घेतलेला आहे आणि आता त्याच कपाच्या मापाने मी इथे यामध्ये एक कप दही घेते. अगदी असं आंबट असं हे दही आहे. आणि आता त्यामध्ये मी इथे हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती देखील मी यामध्ये ॲड करते. अर्धा चमचा हळदी पावडर ॲड केली आहे, थोडी चिमूटभर अशी मी साखर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ घेते. आता हे सर्व आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दह्यामध्ये. आता जेवढं आपण बेसन पीठ आणि दही घेतलं आहे तेवढंच आपल्याला आता इथे त्या प्रमाणानुसार दोन कप असं पाणी घ्यायचं आहे. बिलकुल पाण्याचं प्रमाण खूप जास्त टाकायचं नाही आहे, मोजूनच घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे पुन्हा व्यवस्थित गाठी न राहता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे, बिलकुल यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी राहिलेल्या नाही आहे आणि हे आपल्याला इतपत पातळ हवं आहे. इकडे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आता जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते आपल्याला गाळणीच्या साहाय्याने असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या याच्यामध्ये थोडंसं मिरची किंवा लसणाचे थोडेसे तुकडे राहतात, त्यामुळे मग आपली खांडवी बिघडते, म्हणून आपल्याला हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. आणि अगदी कमी गॅसवर आपल्याला हे सतत हलवत असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बिलकुल यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाही आहे. सतत एकसारखं आपल्याला हे हलवत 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 राहायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडं थिक व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये गाठी फार पटकन होतात, त्यामुळे एकसारखं हलवत जिथे गाठी झाल्या आहेत तिथे व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला ह्या. साधारण या प्रोसेसला आपल्याला बारा ते तेरा मिनिट लागतात हे व्यवस्थित असं थिक व्हायला. बऱ्याच जणांना वाटतं की खांडवी खूपच अवघड आहे, आपल्याला जमेल का, बिघडेल आपल्याकडनं, परंतु ज्यावेळेस आपण ही तयार करायला घेतो खूप इझी वाटतं आणि आपण सहज प्रत्येक प्रोसिजर अशी फॉलो करत जातो, त्यामुळे आपली खांडवी शक्यतो बिघडतच नाही. आता तुम्ही बघू शकता यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ राहिलेली नाही आहे, अगदी थिक असं हे बॅटर तयार झालेलं आहे आणि मंद गॅसवर करते मी. तर तुम्ही बघू शकता हे आता थिक झालेलं आहे, अगदी असंच आपल्याला हवं आहे.
आता गॅस बंद केलेला आहे. मी इकडे ताटांना अगोदरच तेल लावून ठेवलेलं होतं. आता आपण हे जे बॅटर आहे हे या ताटावर असं पसरवणार आहोत. अगदी फास्ट करायची आहे आपल्याला ही प्रोसिजर, म्हणजे मग आपली खांडवी मस्त अशी स्प्रेड होते. आणि असं चमचा किंवा उचटणीच्या साहाय्याने आपल्याला ही अशी ह्या ताटावरती अगदी पातळ अशी पसरवून घ्यायची आहे. खूप जास्त दाट नाही करायचं, परंतु आपण हे जेव्हा दाट बनवतो मग आपली खांडवी बिघडते. तर मी हे अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. आता आपल्या खांडवी थंड होत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर मी इथे तीन चमचे तेल घेते. आपल्याला फोडणी भरपूर बनवायची आहे. यामध्ये एक चमचा मोहरी घालतीये, अर्धा चमचा जिरे घालतीये, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकली आहे, एक चमचा पांढरे तीळ आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये मी ओलं खोबरं घालतीये, थोडासा हिंग घेतलाय. आता याचे जे कडेकडेने असे थोडंसं जे थोडंसं जाडसर राहिलेलं आहे ते आपण काढून घेऊया. आता जे आपण फोडणी बनवलेली आहे ती आपण यावर अशी पसरवून घेणार आहोत. बरेच जण एकदा रोल बनवून घेतात आणि नंतर फोडणी त्यावर घालतात, परंतु अशी जर थोडी मध्ये आपण थोडीशी टाकली तर मग पूर्ण फोडणीची टेस्ट आपल्या खांडवीला येते. आता आपल्याला ही कट करून घ्यायची, तर मी इथे मध्यभागी असं थोडंसं एक कट लावते आणि त्यानंतर आपल्याला इथे असं हे उभे कट करून घ्यायचे. आता हळूहळू आपल्याला याचे असे रोल बनवायचे आहेत. तर असा हा बिलकुल परफेक्ट आपला हा रोल तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपली ही रोल केलेली खांडवी तयार झालेली आहे. तर यावर आपण असं पुन्हा थोडीशी फोडणी घालू शकतो वरतून. वरतून असं थोडंसं ओलं खोबरं, बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात. तर अशा प्रकारे आपली सर्व खांडवी आता मस्त तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी ही गुजराती स्टाईल खांडवी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.